हा आनंदाचा व भरभराटीचा उत्सव आहे. यावेळेस शेतकऱ्यांच्या शेतातील पीक हे घरी येत असतं, पण यावेळेस महाराष्ट्राची परिस्थिती अत्यंत बिकट अशी आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे आणि सुलतानी संकटामुळे सध्या शेतकरी हवालदिल झालेला आहे. तसेच ग्रामीण भागात मजुरांना काम नाही, एक प्रकारची उदासीनता ग्रामीण भागावर आलेली आहे. तसंच शहरातही बरेचसे प्रॉब्लेम आहे. महागाई, बेरोजगारी आणि भयंकर अशा समस्या शहरात आहे. अशा या बिकट परिस्थितीत दिवाळी कुठंतरी लोकांच्या जीवनात आनंद घेऊन येईल अशी शुभेच्छा मी सर्व जनतेना आमच्या वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे देतो. लोकांचं दिवाळी लोकांचं आयुष्य चांगलं करो, येणारे जे संकट आहे हे संकटांना दूर करो, ही शुभकामना या निमित्तानं मी देतो.